वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयू चा खर्च झेपत नाही का काळजी करू नका वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन एस बी आय हेल्थ इन्शुरन्स आणि स्टार हेल्थ इन्शुरन्स सह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध चोवीस तास आपत्कालीन सुविधा हाय स्पीड हाय रिझोल्यूशन अल्ट्रासॉनिक सोनोग्राफी ईसीजी व्हेंटिलेटर कार्डियक मॉनिटर मेडिकल अँब्युलन्स डिजिटल एक्स रे पॅथोलॉजी विभाग तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग एनआयसी स्वतंत्र अशी सुविधा गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सर्व प्रकारच्या ऑपरेशन देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये दे। आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा आणि आपल्या महाराष्ट्राचा झेंडा अभिमानाने परतवणारे तुमचे आमचे लाडके खासदार सन्माननीय मुन्नासाहेब त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अत्यंत देखना असा कुस्तीचं मैदान ज्यांनी आयोजित केलं स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःच्या हिमतीनं संपूर्ण भीमा प्रवाचं नेतृत्व करणारे विमा सहकारी साखर शाकर कारखान्याचे चेअरमन विश्वराज भैया त्यांचं सर्व संचालक मंडळ या ठिकाणी मुन्नासाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्या करताना निमित्तानं या भव्य अशा कुस्ती मैदानाला शुभेच्छा देण्याकरता व्यासपीठावर उपस्थित असलेले मोहोळ तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या पक्षाचे अनेक मान्यवर नेते पदाधिकारी या ठिकाणी व्यासपीठावर कमीत कमी हजार एक माणसं जे अत्यंत महत्वाचे नेते आहेत अशी सर्वजण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत मुन्ना साहेबावर प्रेम करणाऱ्या या भीमा परिवाराच्या सोबतच महूळ तालुका सोलापूर जिल्हा आणि कोल्हापूर परिसरातून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू परिवार ज्येष्ठ वडीलधारी मंडळी सोबत या ठिकाणी व्यासपीठावर असलेल्या काही माता भगिनी आज या ठिकाणी मुन्ना साहेबांच्या या कुस्तीचं मैदान प्रचंड मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेला कुस्तीवर प्रेम करणारा या तालुक्यातला जिल्ह्यातला प्रेक्षक वर्ग या ठिकाणी कर देशातून या स्पर्धेकरता कुस्ती मैदानाकरता उपस्थित असलेले नामांकित मल्ल यांचं मुन्नासाहेबांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचा एक सहकारी मित्र म्हणून मी या ठिकाणी स्वागत करतो मुन्नासाहेबांचं आणि आमचं नातं यमाच्या निवडणुकीमध्ये आधी घट्ट झालं त्या निवडणुकीच्या निमित्तानं त्या संपूर्ण तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा विचार आचार त्या ठिकाणी निर्माण होऊन एक तर अशी ते निवडणूक झाली आणि विश्वजित भैया त्या ठिकाणी प्रचंड मताधिकारी त्यांचं संचालक मंडळ निवडून येऊन चर्मन झाले आणि एक प्रकारे या संपूर्ण तालुक्यामध्ये वेगळ्या पद्धतीचा उत्साह या भीमा परिवाराच्या निमित्ताने निर्माण झाला आम्ही सर्वजण मुन्ना साहेबांचे हितचिंतक आहोत त्यांचे मित्र असलो तरी सुद्धा एक नेता म्हणून त्यांच्याकडून घेण्यासारखं काही कोल्हापूर मधून लोकसभेला जनमतातून निवडून जाण्याबरोबरच आता राज्यसभेला असताना सुद्धा महाराष्ट्राचे प्रश्न प्रत्यक्षाला मांडण्याची धमक असताना एक खासदार आपल्याला त्या ठिकाणी हक्काचा आहे सोलापूरच्या विमानतळाचा प्रश्न असेल किंवा त्याचबरोबर सोलापूरच्या रेल्वेचा विषय असेल या संदर्भामध्ये संसदेमध्ये प्रश्न मांडण्याची भूमिका बंद घेतलेली आहे राज्यसभेचा खासदार देशाच्या संसदेमध्ये आपल्या भागाचे प्रश्न मांडत असताना आपल्या जनतेची काळजी करतोय हे आपल्यासाठी अत्यंत समाधान गोष्ट आहे या ठिकाणी कुठलंही राजकीय भाष्य करणार नाही परंतु या, या व्यासपीठावरची गर्दी पाहता या व्यासपीठावर उपस्थित असलेला त्यांचा मित्र परिवार त्यांच्यावर प्रेम करणारा सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील वे मान्यवरांची गर्दी पाहता एक प्रचंड मोठा असं वादवाने बोले मुन्ना साहेबांच्या मध्ये आहे त्यांच्यामध्ये एक आकर्षण आहे त्यांचा एक ग्लॅमर आहे आणि त्यांच्या पाठीमाग हा सगळा भीमा परिवाराचा सगळा पसारा सांभाळण्याचं काम अत्यंत ताकीन त्यांच्या चिरंजीव आमचा विश्वजित भैया त्या ठिकाणी काम करतोय तिन्ही मुलं अत्यंत गुणी अशा पद्धतीची मुलं आपल्याला माहित आहे राजकारणामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना स्वतःच्या परिवाराकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही स्वतःच्या कुटुंबाकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही असं असताना सुद्धा संस्कार कसे असावेत आपल्या मुलांवरचे संस्कार कसे असावेत त्यांना जमिनीवर राहायला कसं शिकावं आपल्या सर्व सगळ्या सोयांना बरोबर घेऊन जायला कसं शिकवा कसं शिकावं अशा पद्धतीचा उत्तम पद्धतीचा संस्कार स्वतःच्या कुटुंबामध्ये कोल्हापूरमध्ये प्रचंड असं जनमानसामध्ये कोलमानसमध्ये क्रेन असलेले त्यांची या संपूर्ण आपल्या ख्रेद तालुक्यामध्ये पंढरपूर परिसरामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये तितकीच आहे किंवा आमचं असं म्हणणं आहे की कोल्हापूर पेक्षा सुद्धा जास्त क्रेज तुमची मुन्नासाहेब विकला आहे त्यामुळे तुम्ही आता केरळवरून आलेला थोडस जरा देशाचा व्याप कमी करून उद्याच्या लोकसभा आणि विधानसभा लक्षात घेता तुम्ही जरा इतकं लक्ष दिलं पाहिजे शेजारी अभिषित पाटील आहे ती बघितलं होतं सॉरी अनेक परंतु साहेब आपल्याला या संपूर्ण या तालुक्यामध्ये असेल या जिल्ह्यामध्ये असेल एक चांगलं असं काम आपल्याला करून द्यायचं आहे चांगली लोक आपल्याला पुढे आणायचे आणि ती आणत असताना तुमची जी ताकद आहे त्याच्याबरोबर आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांची साथ आणि इथं बसलेल्या अनेक अनेकांची साथ जर मिळाली तर चांगल्या चांगल्या धूळ चालून या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये ता एक चांगल्या पद्धतीचं परिवर्तन घडून आणू शकतो अशा पद्धतीची एक ताकद आहे पुढच्या वर्ष पुढच्या वर्षे जे निवडणुकीचं वर्ष आहे या निवडणुकीच्या वर्षामध्ये मुलासाहेबांच्या नेतृत्वामध्ये एक चांगल्या पद्धतीचं परिवर्तन घडेल आणि पुढचा वाढदिवस आणखी साजरा करण्याचा आमचा उत्साह दुरावेल असा अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा जय हिंद जय महाराष्ट्रांची सोय नर्सेस रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल विश्वास ठेवूया वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मस्जिद जवळ कराड रस्ता पंढरपूर संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव